नमस्कार मित्रांनो, मी Dilip Athavale YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवस झालं की मला एक तुम्हाला सांगायचं होतं की मी दारू का पित नाही, मी व्यसन का करत नाही. त्याला अनेक कारणं आहेत. त्या कारणाला आपण पुढं आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे घेऊन जाणार आहोत. तसं माझं बालपण हा ढालेवाडीतच गेलं, पण जर ढालेवाडीत जर बालपण गेलं असलं तर मला आता वयाच्या 55 वर्ष चालू झाले तरी मी कधी देखील दारू पिलं नाही किंवा इतर जे गुटखा, तंबाखू, सिगारेट याचं मला व्यसन जडलं नाही. कारण याला काही कारणं आहेत. कारण कुठलीही गोष्ट घडत असताना त्याला कारणं असतात, ती माझ्या जीवनात येऊन गेलेली आहेत. तसं पाहिलं तर माझं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण माझं ढालेवाडीमध्ये झालं. हायस्कूलचं शिक्षण हे ढालगाव ह्या ठिकाणी झालं. परंतु मी लहान असताना माझ्या मामाचा मुलगा वसंत याला कुस्तीचा छंद होता आणि तो कुस्तीचा छंद असल्यामुळं तो आरेवाडी ह्या ठिकाणी एक कुस्तीची तालीम आहे ना. आरेवाडी आमच्या भागात जे गाव आहे हे कुस्तीच्या किंवा पैलवानाच्या संदर्भात प्रसिद्ध असं गाव आहे. आरेवाडी ऐकलं असेल, बिरोबा देवस्थान ऐकलं असेल की महाराष्ट्रामध्ये मोठी यात्रा भरते. परंतु वसंतला कुस्तीचा छंद कसा लागला हे पहिलं सांगणं गरजेचं आहे. वसंत हा माझ्या मामाचा मोठा मुलगा. माझ्या मामाचं नाव आहे धोंडीराम आणि धोंडीराम शिवशरण हे माझे मामा आणि मामाचं गाव म्हणजे माझं आजोळ हे जत तालुक्यात रामपूर आहे. आणि मामाचं नाव लौकिक तसं त्या भागात प्रसिद्ध आणि मामाला मुळातमध्ये कुस्तीचा छंद होता. बऱ्याच वेळा मित्रांनो गावामध्ये तालीम असते आणि तालीम असल्यानंतर मुलं काय करतात, कुस्तीचा छंद जोपासतात. परंतु माझ्या मामानं जो कुस्तीचा छंद जोपासला होता तो म्हणजे मामाची स्वतंत्र अशी स्वतःची ही तालीम होती. आज पण ती आहे तालीम रामपूरमध्ये, परंतु थोडी ती पडलेली वगैरे आहे. मात्र तिची दुरावस्था जरा वेगळी झालेली आहे. कारण आता त्या ठिकाणी मामाच्या गावामध्ये किंवा मामाच्या वाड्यामध्ये किंवा मामा ज्या गावात राहतात त्यांच्या कुटुंबामध्ये एकही मुलगा किंवा मुलगी कुस्ती खेळत नाही. अलीकडे मुली वगैरे कुस्ती खेळतात म्हणून मी मुलीचं नाव उच्चारलं, पण त्यांच्या टोटल फॅमिलीमध्ये आता पैलवान राहिलेलं नाही. म्हणून त्या ज्याला म्हणतो तालीमची जरा दुरावस्था झालेली पडलेली आहे. मामाशी मी पाठीमागं संपर्क केला आणि मामाला म्हणलं तालीम वगैरे जे खराब झालेले आहे ते मामा बनवायचे नाही का, रिपेरी करायचे नाही का. मग मामानं त्यांच्या मनातले जे खंत आहे ते मला बोलून दाखवले की कुटुंबामध्ये आपल्या कोणच असं थोडं देखील कुस्तीचा छंद नाही. कारण त्याच्या मामानंतर 2-3 पिढ्या गेलेल्या आहेत. मामा आज देखील माझे आहेत.
तर मामाच्या गावाला गेल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मामाच्या गावाला गेलं पाहिजे. मामाच्या गावाला गेल्यानंतर की एक आनंद असतो. आजोबा असतात, आजी असतात. तसं मला चार मामा आणि 7 मावश्या, म्हणजे माझ्या आईला जर पकडलं तर 8, म्हणजे एकूण किती अपत्य झाली की माझ्या आजोबाला म्हणजे 12 अपत्य. आजीचं नाव माझ्या राधा आणि आजोबाचं नाव महादेव शिवशरण. जर यांचं नाव त्या रामपूरमध्ये प्रसिद्ध, कारण मामाच्या गावामध्ये जो आनंद मिळायचा तसं ते ज्याला म्हणतो की जतमधून निघालं का रामपूर फाटी लागते किंवा चौथा मैल लागतो, त्या चौथ्या मैलाला उतरलं म्हणजे जतमधून डफळापूरला जाताना चौथा मैलातून चौथा मैलाला उतरलं ना किंवा चौथा मैलापासून जरा आत इकडे ठावरे घाटकेच्या वस्तीवर यायला लागलं की मामाचं शेत चालू होतं. आणि मामाचं शेत जरा कसं असं डोंगर भाग आहे, जरा टेकडे आहेत, असं वलडून नंतर मामाचा माझा वाडा येतो. माझ्या आजोबांना अतिशय उत्कृष्ट कलाकुसरीने काय केलेलं आहे, तो वाडा बांधलेला आहे. मामा माझा मोठाच असल्यामुळं की मामानं बरीचशी त्यात मदत घेतलेली आहे. मला 4 मामा म्हणजे कसं सांगा की मोठा मामा हा धोंडीराम मामा, नंतर 2 नंबरचा मामा <clears throat> हे किसन मामा, 3 नंबरचा मामा शिवा मामा आणि चौथा नंबर म्हणजे तानाजी मामा आणि 7 8 7 मावश्या. तर मामाचे कुस्ती आजोळला गेलं का मामा आम्हाला काय करायचे की कुस्त्या खेळायला लावायचे. मग कुस्त्या खेळायला लावल्यानंतर आम्ही पोरं पोरं त्या 8 बहिणींची मुलं आल्यानंतर सुट्टीमध्ये ती एकमेकाला कुस्त्या लावायचं. मामाला आनंद व्हायचा ना. विशेष म्हणजे माझ्या आजोळामध्ये एक नाही दूध जास्त असायचं. मामाची मेंढरं होती, 2-4 म्हशी होत्या, बैलं होती आणि गायी होत्या, कोंबड्या होत्या. त्या 8 बहिणींची मुलं एकत्र झाल्यानंतर किती तर कुटुंबात माणसं येत असेल सुट्टीच्या दिवशी. परंतु माझ्या मामाच्या शेतामध्ये त्यावेळेला आत आम्ही गेलो ना वाड्यामध्ये जे रूम होती आणि त्या रूममध्ये गेल्यानंतर आहे का नाही सगळी त्यावेळेला ज्वारी बाजरी विकायची नाहीत बरं का. जे काही धान्य आहेत ना ते तसंच थप्प्या अशा 50-50 40-40 पोत्याच्या थप्प्या लागायच्या. मग तुम्ही म्हणाल की एवढं धान्य झाल्यानंतर ते मामा एवढं काय करत असेल? कुठल्या बहिणीने मागितलं किंवा नातेवाईकानं मागितलं का मामा काय करायचं, गाडीत ते पोतं टाकायचे आणि घेऊन जा म्हणायचे किंवा नेऊन स्वतः सोडायचे. तर मित्रांनो, उद्देश हा सांगण्याचा की मामाचं कुटुंब हे सदन, आजोबाचं कुटुंब हे सदन. आजोबा माझे काय करायचे की आईचे वडील हे गौंडी काम करायचे. परंतु माझी आई कधी तर मला सांगते की की बाबानो की माझ्या आईनं 8 लेखांची सॉरी, 8 मावश्या, 7 म्हणजे आईला धरून 8 बहिणींची लग्न केली आणि 4 मुलांची लग्न केली. तर कधी देखील माझे वडील, त्यांना आम्ही अण्णा म्हणायचं, ते कर्जबाजारी झाले नव्हते असे माझी आई कधी तर आज देखील सांगते. माझी आई आहे जवळजवळ आता 90 वर्षाला ती गाठायला आलेली आहे. तर मामाच्या गावामध्ये तालीम असल्यामुळं आम्हाला त्याची आवड निर्माण झाली. आम्ही बरेच असे भावंड आहोत की आम्ही मावस भाऊ वगैरे बऱ्यापैकी जे आहेत ना आमच्यातले मावस भाऊ, आम्ही थोडं व्यसनापासून दूर राहिलेलो आहे. ह्याला कारण आमचं आजोळ आणि आमचे मामा आहेत. मामा मग काय करायचं, गुंडी वगैरे उचलायला लावायचे. नंतर पोरापोरातने आमच्या मावस भावातनीच काय कुस्त्या करायला लावायचे, कधी कधी मामांच्या पोराबरोबर कुस्त्या करायला लावायचे. ह्याचा एक आम्हाला आनंद जडला. आणि नंतर काय झालं, थोड्या दिवसानं मी त्यावेळेला तिसरीला का चौथीला होतो आणि चौथीला का तिसरीला असताना काय केलं, मामांचा विचार बदलला आणि आरेवाडी गावामध्ये काय केलं की मामा त्यांच्या मुलाला कुस्तीचा छंद असल्यामुळं आणि आरेवाडी गाव काय असल्यामुळं एक प्रसिद्ध असल्यामुळं ते काय केलं की मामा त्यांच्या मुलाला घेऊन आले आणि ते म्हणले की आमच्याच इथं तो वसंत जो मुलगा आहे मामाचा, तो काय करायचा राहायचा आणि आरेवाडी आणि ढालेवाडी हे अंतर कसं एक 4-3 किलोमीटरचं असल्यामुळं आमच्याकडेच राहायचं. आणि काय करायचं की कुस्त्या करण्यासाठी की कुस्त्या खेळण्यासाठी ते वस्ताद ज्याला म्हणतात त्या वस्तादाकडे आरेवाडीच्या तालमीमध्ये तो आरेवाडीत जायचा. मग त्याच्याबरोबर जाण्याचा मला छंद लागला. मला छंद का लागला की की एक मग तो मामाचा मुलगा काय करायचा, आमच्या घरापासून थोड्या अंतरावर एक विहीर आहे. आमच्यात मळ्यामध्ये 2 विहिरी आहेत, मग खालच्या पट्टीत एक विहीर आहे. त्या पट्टीमध्ये गेल्यानंतर की मामाचा मुलगा दंड मारायचा, नंतर जोर मारायचा, उठ्या बसा काढायचा, छड्डू वाजवायचा, नंतर आहे का नाही घाम येऊस तर तो व्यायाम करायचा. नंतर तो वेगवेगळ्या प्रकारचं ते मला नावं सांगता येत नाहीत, ते पण तो वेगवेगळ्या पद्धतीचं फिरवायचा. हे बघितल्यानंतर मी लहानपणी मला जरा वेगळं वाटायचं. आणि तो कधी चर्चा आहे का नाही असं व्यसनावर करायचं नाही, दारूवर करायचं नाही, फक्त जेवण, जेवण म्हणजे चपाती, <coughs> नंतर भाकरी असेल, कुठलंही असेल, नंतर खारी खोबरं आणि दूध. हे काय करायचं, मामा रामपुरातून आहे ना खारी खोबरं वगैरे का नाही तो मामा तिकडून पाठवूनच द्यायचे. त्यामुळे आहे का नाही आणि आई आमची काय करायची, चपात्या चांगल्या चांगल्या तेलाच्या अशा जाड जाड करून आहे ना त्याला द्यायची आणि त्याच्याबरोबर मला पण द्यायची. आणि आमच्या त्यावेळेला एक म्हैस पण होती, त्यामुळे आहे का नाही खाण्याच्या बाबतीत कमीच नाही. जो मामाचा मुलगा खाईल ना तेवढं मी पण खात असे. त्यामुळं लय खाण्याच्या बाबतीत आहे ना आमच्या कुटुंबात नंतर मला एवढं खाण्याचा नाद लागला की बघायलाच नाही. आणि नंतर काय करायचं, आमच्यात कोंबड्या पण असायच्या मित्रांनो. कोंबड्या असल्यामुळं काय करायचं की मला जरा मामाच्या मुलामुळं म्हणजे वसंतमुळं मला काय लागलं की जोर काढायची सवय लागली. नंतर बैठक मारायची सवय लागली. नंतर आम्ही काय करायचं, असं दंडबिंड बघायचं, तो पण दंड बघायचा असं. नंतर असे पॅन्ट वर करून मांड्या बिंड्या बघायचं, मांड्या बिंड्या दणकट अशा वाटायच्या, आनंद वाटायचं. आणि मग काय करायचं, मामाच्या मुलाबरोबर आडेवारीला जाणं येणं हे चालूच राहायचं. आणि चालू राहिल्यामुळं काय काय की मला पण जरा कुस्त्याचा नाद लागला. आणि मामा आले ना रामपूरवरनं ढालेवडीला, नंतर आजूबाजूच्या फडामध्ये कुस्त्या वगैरे असले का नाही, मामा आपल्या मुलाला घेऊन जायचं आणि मी पण जायचं. मी तसा काय मोठा पैलवान वगैरे बनलो नाही, तो भाग वेगळा आहे सोडा, परंतु एक छंद लागला कुस्त्याचा. आणि मी तर मला पण नंतर काय केलं, मधल्या काळात कसं छंद लागला आणि मामाच्या मुलाबरोबर मी फिरू लागलो. तर मित्रांनो, कधी कधी हा संगत गुण पण अतिशय महत्त्वाचा असतो. आजूबाजूला काय असतात, माणसं कुठली असतात ते पण अतिशय महत्त्वाचं असतं. आणि मला हे माझ्या जीवनामध्ये मामा आणि मामाचा मुलगा आल्यामुळं मला व्यसन लागू शकलं नाही. पण त्याच्या पलीकडे मला सांगायचं म्हटलं तर <clears throat> चर्चा कुठली, खाणे काय खाल्लं काय नाही. नंतर कोंबड्याची अंडी असायची आमच्यात, कोंबडी खुरडं असतं, त्या खुरड्यात अंडी नेहमी असायची. आणि नंतर आमचं एक जनावराचा एक गोटा होता, गोट्यामध्ये आमचे कसे एक दोन बैलन, ज्या खिडक्या असतात ना आजूबाजूला, त्या खिडक्यामध्ये काय असायचं, अंडी कोंबड्या घालायच्या. आमच्या आईकडे भरपूर कोंबड्या असायच्या, आता आहेत आहे 4-5, म्हणजे आमच्या आईला कोंबड्याशिवाय जमत नाही, म्हणून मी पण पुण्याला गेलो ना अंडी वगैरे खातो. तर त्यावेळेला आहे का ना एक म्हणजे ताकद वाढवणे हा उद्देश असायचा. आणि माझे वडील, महत्त्वाची गोष्ट आहे ना की पूर्वी माझ्या गावामध्ये वस्ताद होते. मुळात म्हणजे माझे वडील पण वस्ताद होते, परंतु आमच्या गावामध्ये तालीम नव्हती. आता हा इतिहास जरा वेगळा आहे, मी कधीतरी पुढल्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल आमच्या गावात तालीम का नव्हती आणि मात्र वडील माझे वस्ताद कसे होते हे मी पुढल्या काहीतरी व्हिडिओमध्ये सांगेल. तर वडील नेहमी पण आहे का नाही कुस्त्यावर चर्चा करायचे, मी ध्यान देऊन ऐकायचं. आणि वडिलांना पण ते बरं वाटायचं की मी कुस्तीचा काहीतर फडामध्ये ज्या यात्रेला वगैरे आमच्याकडे कुस्तीचा फडा असतो, ते यात्रेच्या फडात जायचं, एखादी कुस्ती धरायची वगैरे. आणि वडिलांना मग जरा आपलं पोरगं काय तर करतं हे वाटायचं. आणि वडील मग मला सांगायचे की अंडी वगैरे पेत जा. मग कोंबड्याचे अंडे आहे का नाही, मला कधी आता तुम्ही मित्रांनो जर तुमच्या घरी आल्यानंतर काय करता तुम्ही, चिवडा खाल, बिस्किट खाल किंवा जे काय वाटेल ना कुरमुरे खाल, नंतर पाकिट आणून खाल, तसं नव्हतं. मला ज्या वेळेला भूक लागेल ना तर मी काय करायचं, आई जर घरात नसेल आणि काय जर टोपल्यात नसेल तर काय म्हणायचं, मी काय करायचं, जे जनावराचा गोटा आहे का नाही त्या गोट्यामध्ये काय करायचं, राऊंड टाकायचा, कोंबडी वटवायचं, कोंबडीच्या खाली अंडी 2-4 असायची, तर ती अंडी काय करायचं मी घ्यायचं आणि ते अंड फोडायचं आणि तिथंच एक 2-3 अंडी प्यायचं.
मित्रांनो, हे कसं आता तुम्ही म्हणाल का अंडी कच्ची कशी काय पितात, तर कोल्हापूर सांगली ह्या भागात पैलवान लोक काय करतात, अंडी कच्ची पितात. आता तुम्हाला जरा पुण्यात जरा वेगळं वाटत असेल, तसं काय नाही. आणि तो अंडी पिल्यानं आमचा एक प्रकारचं एक नाश्ता चांगला पौष्टिक नाश्ता झाल्यासारखं वाटायचं. नंतर देखील मी पुढं पुढं काय झालं की आमच्या मामाची मिसेस अचानक काय झालं की शेतातली वस्ती असल्यामुळं की मामीला सर्पदंश झालता, ही कुणाच्या लक्षात आलं नाही. आणि मामी त्यावेळेला ती काय केली, वारली. आणि वारल्यानंतर हा मामाचा मुलगा अचानक काय केला, त्यांच्या गावी परत गेला रामपूरला. त्यामुळं काय झालं की की नंतर मामाचा मुलगा हा नंतर आमच्या गावाला कुस्तीच्यासाठी तो राहू शकला नाही, कारण जबाबदारी वाढली. मामी आमची मोठी जी होती ती एक्सपायर झाल्यानंतर जबाबदारी वाढली आणि मामाने नंतर इकडं सोडलं नाही. तरी देखील की मला जो लागलेला छंद जो होता कुस्तीचा, तो कुस्तीचा छंद काय केलं मला, मग माझे काही त्या विचाराची माणसं भेटली आणि आमचा मामा येत असल्यामुळं जे काही माझे मित्र होते, जे क्लासमेट होते, वर्गमित्र म्हणतो गावाकडले, तर ते रामा साळुंके म्हणून ते काय केला की तो माझ्याशी कनेक्ट झाला, म्हणजे एकत्र आला. आणि त्यांना मला मग ते का नाही नाद लागला. मग वडिलांना पण बरं वाटायला लागलं. मग काय करायचं, रामा गावातनं मळ्यात यायचा आणि आम्ही मग काय करायचं, जोर बैठक दंड काढायचं आणि गोल एक दगड ठेवलेला असायचा आत मस्तपैकी. त्या दगडानं आम्ही काय करायचं, हे जे दंड वगैरे असं असं ठोकायचं वगैरे, मांड्या ठोकायचं, नंतर लंगोटी कशी बांधायची, लंगोटीची चड्डी वगैरे कशी असतं, असं आम्ही ते बनवून पण घेतलं नंतर नंतर. आणि आम्ही काय करायचं, डुरली गाव असेल, आगळगाव असेल म्हणा, ढालेवाडी, अशा छोट्या छोट्या आहे का नाही आजोबाच्या एक दोन चार गावामध्ये आम्ही काय करायचं, मी आणि रामभाऊ ज्याला आहे तो सरपंच पण झालेला आहे माझा मित्र ढालेवाडीमध्ये, आता तो माजी सरपंच म्हणून आहे आणि त्यानं गावचा विकास पण केलेला आहे. तर रामभाऊना मला आहे का नाही तो छंद जडल्यामुळं आम्ही कुस्तीवर चर्चा करायचं. म्हणजे आम्ही पैलवान जास्त मोठे झालो नसलो तर आज देखील आहे की नाही रामा जो आहे, रामा साळुंके ज्याला म्हणतो, तो गावचा सरपंच झाला आणि गावाकडं तो चांगला म्हणजे सेटल आहे. आणि विशेष म्हणजे त्याचा मुलगाही आर्मीमध्ये गेलेला आहे. म्हणजे ह्या गोष्टी कसं तुमच्या संगतीवर पण डिपेंड आहेत. तर हा रामा पण मला चांगला मिळाला, तो पण आजपर्यंत निर्व्यसनी आहे. निर्व्यसनी असलो तरी देखील काय करायचं की आम्ही कुस्तीचा नाद कधी सोडायचं नाही. मग नंतर नंतर काय केलं की कालांतरानं आम्ही शिक्षणासाठी किंवा शिक्षण झाल्यानंतर मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर देखील मी ITI केला. ITI केल्यानंतर काय झालं की मी बऱ्याच टाटा मोटर्स वगैरे अशा काही कंपनीमध्ये काय केलं की बजाज ऑटो किंवा फोर्स मोटर ज्याला म्हणतात, नाव आता बरीचशी बदललेली आहे, त्यात काम केलं. मग माझे मित्र काय करायचे की मेस लावायचे.
मेस लावायचे किंवा ज्याला आपण म्हणतो की मेसला दुसरं पण नाव आहे खानावळ, तर खानावळ लावायचे आणि ते सकाळ संध्याकाळ खानावळ लावून काय करायचे की ते जेवायचे. परंतु मला काही तसा काही योग आला नाही, कारण मी काय करायचं, खानावळ वगैरे लावायचं नाही, तर मी काय करायचं, स्वतःचा स्वयंपाक स्वतःच बनवायचं. मात्र मला भूक लागल्यानंतर मी एक दुसरा पर्याय सोडला होता की माझे वडील काय म्हणायचे की हरभऱ्याची डाळ आहे ते संध्याकाळचं भिजत घालायची आणि सकाळ खायची. तर तसं पण मी करायचं. आणि नंतर मी खोबरं आणि खारीक माझ्या जो एक पत्र्याची मी पेटी घेतलेली होती, मी पुण्यात 96ला आल्यानंतर एक पेटी घेतलेली होती. आणि पेटी घेतल्यानंतर काय करायचं, त्या पेटीत खारीक खोबरं हे तुकडं करूनच ठेवायचं. बाकीचे माझे रूम पार्टनर कामावरून आल्यानंतर किंवा कंपनीत आल्यानंतर काय करायचे, त्यांना भूक लागल्या का ते काय करायचे, जाऊन काय तर नाश्ता करणे ही करणे करायचे. मी तसं करायचं नाही. मी काय करायचं की तो खारीक खोबरं काढायचं, मस्तपैकी खारीक खोबऱ्याचे एक 2-4 तुकडे खायचे आणि मस्तपैकी पाणी प्यायचं आणि मला मग नंतर 4 तास माझा स्टॅमिना राहायचा. तर मित्रांनो, की हा सांगण्याचा असा उद्देश आहे की तुम्ही एक म्हणजे व्यसनापासून दूर राहिले पाहिजे. कारण मी ज्यावेळा निर्व्यसनी आहे म्हणून मी तुम्हाला मी सांगतो की मित्रांनो, तुम्ही व्यसन करायचं नाही. व्यसन का करायचं नाही की व्यसन केल्यामुळे तुमचे बरेचसे तोटे आहेत. तर माझ्या 55 वर्षापर्यंत मी आजपर्यंत कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेलो नाही, मला कुठला आजार झालेला नाही. आणि सर्दी खोकला वगैरे तो कधी तर होतो, तो काय नाही. आणि मी आज देखील या वयापर्यंत की मी मला पूर्वी लागलेला जो छंद जो आहे की गार पाण्यानं आंघोळी करायचा, आज देखील मी काय करतो, गार पाण्यानंच आंघोळ करतो. आत्ता देखील मी कॉलेजमध्ये येत असताना DY पाटीलमध्ये आता मी जॉब करतो लॅब असिस्टंट म्हणून, तरी मी नेहमी देखील आजपर्यंत एक नाही गार पाण्याचीच आंघोळ करतो. कधी तर मित्रांनो माझ्या मिसेसला पण विचारा, जर तुमची ओळख असली तर मी गार पाण्याची आंघोळ करतो. आणि व्यसन म्हणून मला अजिबात कुठलंही नाही, कारण तुमचा संगत गुण, तुमचे मित्र परिवार. मला कधी कधी मित्र पार्टीला नेतात, पार्टीला जर घेऊन जायचं असेल किंवा त्यांना काय पार्टी द्यायची असेल तर ते मला एकदा मी गेलतो पार्टीला आणि मला तिथं त्यांनी जास्त आग्रह केला होता की आज आमच्या खातर किंवा आमच्या प्रेमाच्या खातर आज एवढं एवढं तू पिलंच पाहिजे, दारू पिली पाहिजे, बिअर पिली पाहिजे. बंधूंनो, त्यावेळेला त्यांना मी हात जोडलं की मला तुमची मैत्री तुटली तर चालेल, तुम्ही मित्र माझ्या जीवनात राहा अगर न राहा, खरं दारू आणि बिअर काय जास्त मी पिणार नाही, मी माझ्या मताशी मी ठाम आहे.
तेव्हापासून आहे ना, मला जर एकदा तो अनुभव आला, मित्र बरोबर लेवलला आणून असं काहीतरी करतात आणि आपल्याला पाजण्याचा प्रयत्न करतात, तेव्हापासून मी जेव्हा कोणी जर मला पार्टीला बोलवलं, हॉटेलमध्ये जेवायला बोलवलं आणि आग्रह करत असेल, तर पिणारा असेल तर पिऊ दे, मी त्याला जास्त सांगण्याचा लय प्रयत्न करत नाही, कारण ते प्रयत्न करून पण त्या अशा माणसाला काही उपयोग नसतो. परंतु कधी कधी एखाद्या वेळेला योगच आला तर पिणाराला पी म्हणतो बाबा, परंतु अगोदर मी सांगतो की मला पिण्याचा तिथं आग्रह करायचा नाही, काही उपयोग होणार नाही. आणि तुला जर मित्रता टिकवायची असेल तर मी निर्व्यसनी राहणार, तू तुझं जीवनाचं मार्ग निवडले तू करू शकतोस. तर मित्रांनो, तुमच्या जीवनात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, निरोगी जर राहायचं असेल, तर तुम्ही काय करायचं की तुमच्या मताशी ठाम पाहिजे, तुम्ही व्यसन केलं नाही पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की तुमच्या कुटुंबात व्यसन करत नाहीत का? करतात. करणाऱ्याला काय ऐकत नाही, त्याला काही सांगून पण उपयोग नाही. परंतु मी आज माझ्या कुटुंबाला सांगत नाही, तर मी माझ्या मित्रमंडळी असेल किंवा कोणी व्यसनी माणसं असतील तर त्या व्यसनी माणसाला मला असं सांगायचं आहे की जीवनामध्ये तुम्ही दारू प्यायची नाही किंवा व्यसन करायचं नाही. याचे साईड इफेक्ट असे बरेचसे मोठे आहेत बंधूंनो, की दारू पित असेल तर तुमचं कुटुंबामध्ये अस्वस्थता असते, ते आनंदी नसतं. व्यसन केलं तर काय होतं की तुमचा खर्च वाढतो. खर्च म्हणजे तुमचा दुप्पट, तुमचा पगार असतो कमी, तुमच्या व्यसनालाच निम्म्यापेक्षा जास्त पैसे जातात, दारूला पैसे जास्त जातात, तुमचा गुटखा वगैरे मावा वगैरे काय काय असतात ते बिडी काडी, त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर काय करता, तुमचा खर्च वाढलेला असतो आणि तुमचं कुटुंब नेहमी टेन्शनमध्ये असतं. तुम्हाला पगार कमी असू द्या, परंतु तुम्ही निर्व्यसनी राहिलं पाहिजे आणि व्यसन करता कामा नये. जर मित्रांनो, मी माझ्या जीवनात दारू का पिलो नाही किंवा व्यसन का करत नाही, आज ह्या ठिकाणी मी तुम्हाला अशीच माझा स्वतःचा अनुभव सांगितलेला आहे. तर मित्रांनो, हा माझा व्हिडिओ किंवा हा माझा अनुभव माझ्या जीवनामधला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपण नंतर अधूनमधून भेटणारच आहोत, अशा काही जीवनातल्या गोष्टी सांगणारच आहोत. धन्यवाद, नमस्कार, जय भारत, जय हिंद.